ही लक्षवेधी बनावट कागदपत्राच्या आधारे आहे माफ करा ही बेअर शॉपी ही बनावट कागदपत्राच्या आधारे आहे यासाठी संबंधित जे एक्साईजचे उत्पादन शुल्कचे एस पी आहेत त्यांना चार वेळा फोन केला त्यांना सांगितलं की ज्या दोड्डाव ग्रामपंचायतीच्या हद्दीत तुम्ही परमिशन दिलेली आहे ती दोडावळ ग्रामपंचायतची हद्द नाही आहे मी अक्कलकोट शहरात राहतो अध्यक्ष महोदय दोडावळ ग्रामपंचायत समर्थ नगर वसंतराव नाईक नगर असे दोन अक्कलकोट नगरपालिका त्यानंतर ही बेर शॉपी अध्यक्ष महोदय ऐकून घ्या लक्षवेधी हा असा आयुध आहे काहीतरी निर्णय होत असतात ही गडबड केले की मग अडचण होऊन जाते आमची एक्साइजच्या एसपीना फोन केलो एकदाही दखल नाही घेतले ज्यावेळी लक्षवेधी लागले सगळे अधिकारी येऊन भेटायला लागले संबंधित ग्राम ग्रामपंचायतीच्या ग्रामसेविकेने मान्य केलं की आमच्याकडून चुकीच्या माहितीच्या आधारे हे पत्र यांनी घेतलेलं आहे तसं लेखी एक्साईज खात्याला त्यांनी दिलं एक्साईज खात्याने मला कबूल केलं की हे आमच्याकडे हा परमिशन रद्द करतो पण अध्यक्ष महोदय हे लक्षवेधी लागण्यात सभागृहाच्या कशासाठी गरजेचं होतं ह्या अधिकाऱ्यांच्या कार्यपद्धती माननीय मंत्री महोदय सरकारच्या निदर्शनात यायला पाहिजे समाजाच्या लक्षात यायला पाहिजे की अधिकारी कोणाच्या फेवरमध्ये काम करतात अध्यक्ष महोदय एवढे हो आज ब्रिफिंग मध्ये मान्य उपमुख्यमंत्री महोदयांना हे उत्तर दिलं गेलंय की दोडा ग्रामपंचायतीच्या हद्दीत येतं त्या क्षेत्रीय अधिकाऱ्यांनी जाऊन स्वतः खात्री केली अध्यक्ष महोदय माननीय उपमुख्यमंत्री महोदयांना माझं निवेदन आहे या सभागृहात एखादा सदस्य जेव्हा एखाद्या गोष्टीवर भाष्य करतो ती सत्य मानायची या सभागृहाची परंपरा आहे त्याच्यावर कारवाई करायची परंपरा आहे आणि अशा गंभीर गोष्टीमध्ये त्या महिला अधिकारी आहेत एस पी शंभर महिला भगिनी त्यांना निवेदन द्यायला गेले त्या अधिकारी फक्त तिघांना त्या बाकींना भेटणारी नाही अधिकारी आपण लोकप्रतिनिधी आहेत हजार हजार लोक येतात सगळ्यांची भेट घेतो पण या महिला अधिकारी एस पी आहेत महिलांना भेट दिले त्यांचं म्हणणं आहे की मला परमिशन द्यायचं काम आहे मी नाकारायचं माझं काम नाही रद्द करायचं माझं काम नाही आणि अशा गंभीर गोष्टीवर क्षेत्रीय अधिकाऱ्यांनी तपासणी केलं तक्रारदारांनी समाधान झाल्याचं सांगितलं असं त्यांनी म्हणलेलं आहे एक पुरावा दाखव त्यांनी पण मला मंत्री महोदयांना स्पष्ट माननीय उपमुख्यमंत्र्यांना स्पेसिफिक माझा प्रश्न आहे अशा चुकीच्या माहितीवर माननीय उपमुख्यमंत्री महोदयांना ब्रीफिंग करून बिअर बार शॉपीच्या अधिका मालकांना पाठीशी घालणं स्वामी समर्थांच्या भूमीमध्ये अशा चुकीच्या गोष्टी मंदिर तिथून तीनशे मीटर अंतरावर आहे हो मान्य उपमुख्यमंत्री अशा चुकीच्या गोष्टी होऊ नये काय सुखा होऊ नये मान्य उपमुख्यमंत्री हो काय ठोस निर्णय घेतील का आणि एस पी असतील त्यांचे पीआय असतील क्षेत्रीय अधिकारी असतील त्यांनी चुकीचा अहवाल ब्रिफिंग केलाय त्यांच्या त्यांच्यावर कारवाई कराल का मंत्री महोदय अध्यक्ष महोदय मला काय ब्रिफिंग झालं ते मला माहिती का सभागृहाला माहिती मला तर काही कळतच नाही माझं ब्रीफिंग काय माझ्या इथं काही कुणी विकर बिकर लावला आहे मी काय ब्रिफिंग घेतलं काय प्रश्न विचारले मी आज काम करत नाही पस्तीस वर्ष या सभागृहात काम करतोय कुणीतरी काहीतरी असं सांगून मी काय ऐकणार नाही आहे या संदर्भामध्ये मी एवढं करीत की आता सन्माननीय सदस्यांनी सचिन कल्याण शेट्टी साहेबांनी काही तिथं ऑब्जेक्शन घेतलेलं आहे किंवा ती माहिती त्यांनी चुकीची दिली अमुक दिली मी राज्यस्तरावर इथं एक्साईजच्या कमिशनरला ही सगळी चौकशी करायला सांगेन की यामध्ये काय खालचे कोणी अधिकारी चुकलेत का कारण एखादं दुकान देत असताना काही पद्धत आहे काही कागदपत्र मागायची तर ती कागदपत्र चुकीची आलीत का ते म्हणतायत तशा पद्धतीनं झालंय का आणि झालं असेल तर जो कोणी अधिकारी दोषी असेल त्याच्यावर कारवाई त्या ठिकाणी केली जाईल एवढा बघायचं समाधान होता नाश्चन माझं अध्यक्ष महोदय माझं होत ना माझा प्रश्न झालं ना सांगितलं ना उत्तर एवढं अरे अध्यक्ष महोदय मला अध्यक्ष महोदय हा सोलापूर सोलापूर जिल्ह्यातील माईक बंद आहे माईक बंद समाधान जी बोला नाईन अध्यक्ष महोदय जिल्ह्यातीलच प्रश्न आहे मिनिट जिल्ह्यातील माननीय अध्यक्ष महोदय अजित दादांचं दादांच मी ऐकलो नाही स्पीकर नाही लावला जे उत्तरात आलं उत्तरात आलं अजित अजितदा असंच ब्रिफिंग झालं असेल असं समजून मी त्याच्यावर भाष्य केलेलं आहे आणि माझं अधिकाऱ्यांशी कुठलेही वैयक्तिक काही वाद नाही किंवा देणं घेणं नाही केवळ स्वामी समर्थांच्या मंदिराच्या तीनशे मीटर अंतरावर हा शॉपी आहे चुकीच्या पद्धतीने केलंय आणि अजित नेत्यांनी उपमुख्यमंत्री महोदय ह्याच्यावर ठोस कारवाई करणं मला अपेक्षित आहे माझी शेवटची विनंती एवढीच आहे की लोकप्रतिनिधींना चुकीची माहिती देणं मंत्री महोदयांना चुकीची माहिती देणं हा गंभीर विषय माननीय उपमुख्यमंत्री महोदयांनी अधिवेशन संपण्याच्या लवकर त्यांच्या स्वतःच्या उपस्थितीत हा बैठक घेऊन जर अधिकारी ह्या चुकीचे वागले असतील एफसाईज तर त्यांच्यावर कडक कारवाई कराल का एवढीच मला अपेक्षा अध्यक्ष महोदय आता सन्माननीय सचिन कल्याण शेट्टी साहेबांनी सांगितलं की तीनशे मीटर अंतरावर आहे आणि मला जी माहिती देण्यात आली ती दीड किलोमीटर अंतरावर आहे देवस्थानच्या पासून हे दुकान दीड किलोमीटर आता दीड किलोमीटर आणि तीनशे मीटर मध्ये जमीन आसपनाचा फरक आहे हे हे आणि त्यांनी जी काही अधिकची माहिती दिली ह्याच्यामध्ये जर अधिकारी ह्यामध्ये चुकीची माहिती देत असतील तर कमिशनरच्या लेव्हलला चौकशी करून त्या संबंधित अधिकाऱ्यांच्यावर कारवाई केली जाईल समाधानजी